म्हणजे शेड्यूल का शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत पण हे चोपन्न टक्के तुम्ही एक वीस टक्के जर म्हटला तर ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येत ईडब्ल्यू एच खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होत की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्या पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होत ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं ते सुद्धा तुम्हाला आरक्षण मिळणार नाही म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के त्या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती ती संधी गमावून तुम्ही आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या पन्नास टक्क्यामध्ये शेड्यूल कास्ट नाही शेड्यूल ट्राईब नाही ओबीसी नाही जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज दोन तीन टक्क्या असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज एखादा जैन वगैरे असे काय असेल तर हे सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल आणि सतरा टक्के असलेले जे शिल्लक आहेत त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींबरोबर बरोबर जे आहे तुम्हाला ठीक आहे ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्री न हो जे आहे प्रयत्न करता येता पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचा तुमची तुम्हा, संधी होती ती तुम्ही गमावून बसता हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही अनेक गोष्टी त्याच्या मध्ये आहे जात ती जन्माने येते ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या अफिडेव्हिट येते जात बदलता येते जात मुळात जन्मानं माणसाला म्हणत असते म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली नाही बात हे होणार नाही हे कायद्याच्या विरुद्ध होईल आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे असं जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल मग दलितांमध्ये पण कुणी घुसतील आदिवासी मध्ये सुद्धा कोणी घुसतील कारण तूर्त तुम्ही काही काही जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी सगळ्यांना ते लागू आहे मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय म्हणा <coughs> अलीकडेच मला माहिती आहे की भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की आता सगळ्यांना काढा जे खोटे को आहे आणि त्यांना त्याच्यावर भरपाई करा तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता बाकी न आता याच्या पुढं याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का दलदार सुद्धा लागू होणार का म्हणजे सगळ्यांना <coughs> म्हणूनच पण टाकलं कोणी पण या एक अफिडेव्हिट करा एक पत्र द्या काहीतरी झालं <coughs> मला वाटतं ते सगळं जे आहे हा आय मॉस्ट शुअर ओबीसीनं अन्याय केला जातोय मराठांना मराठ्यांना फसवलं जात आहे याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरती गुन्हे मागे घ्या ज्या पोलिसांवर हल्ले केले जखमी गुन्हे असेच मागे घ्या हा नियम होईल कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून गुन्हे मागे घ्या सरकारी भरती करायची नाही मित्रांची त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचो व किती ठेवायचं त्यांच्यासाठी ते प्रमाण किती ठेवायचं क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण का बरं मराठा समाजाला ते शंभर टक्के शिक्षण सर्व ओबीसी दलित आदिवासी ओपन या सगळ्यांना द्या ना सगळ्यांनाच द्या ब्राह्मण समाजाना सुद्धा द्या सगळ्यांना फक्त द्या कशासाठी आपण अशा पद्धतीची शपथ घेत असतो की फेवर केला जाणार नाही काही नाही मग आपली याच्याबद्दल नाराजगी का की मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने ज्या पद्धतीनं आमची नाराजगी जी आहे मी काय माझ्या रॅलीज मध्ये सुद्धा बोलून दाखवतो अशा रीतीने कुणाला कुणाच्या ठीक आहे उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील मग आपण कायदे बदलणार का उद्या लाखो लोक घेऊन येतील आम्हाला दलितांमध्येच घ्या आम्हाला आदिवासी घ्या आपण करणार हे सगळं जे झालेलं आहे मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहे जे नेते आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो मराठे सगळे मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये तो आता एका विहिरीमध्ये या सतरा टक्केपूर्वक पोहण्यासाठी धन्यवाद आगामी निवास या संदर्भामध्ये मी उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील ते ओबीसी असतील दलित आदिवासींना सुद्धा त्यांचे नेते येऊ शकतात पण नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील त्यांनी कृपया पक्षाचा इतर संघटनेचा अभिनिवेश सोडून या कामासाठी कृपया उद्या पाच वाजता सिक्स सिद्धगड बंगला जो आहे त्याच्यावर यावं आपण चर्चा करूया त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही केवळ ओबीसी आणि उपओबीसी या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची पुढची काय कारवाई आपण करायची काय स्टेप्स घ्यायची आहे काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या बसून पुढचा निर्णय घेऊ त्या संदर्भात ज्या वेळेला हरकती वगैरे आपण देऊ त्याच्या नंतर सुद्धा अशा प्रकारचा जर काही नोटिफिकेशन जर झालं ही हा ड्राफ्ट आहे तर नाहीच हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे कसला अध्यादेश हा अध्यादेश नाही हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे तो मसुदा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चुक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला चुकीचं असेल ऑब्जेक्शन विशेषतः त्याच्यावर घेता येणार त्याच्यानंतर मग शासन ठरवतो ते जर ठरलं মই পুটাৰ যদি চন্দোলন